श्री वसंतराव चव्हाण यांच्या निधनाची वार्ता अतिशय दुःखद आहे आणि तेवढीच धक्कादायकही आहे, कारण गेल्या काही दिवसापासून ते हैदराबादमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. त्यांची प्रकृती सुरुवातीला गंभीर होती, पण नंतर एक आशा निर्माण झाली की ते त्यातून बाहेर पडतील आणि रिकवर होतील अशा प्रकारची परिस्थिती अशी ऐकीव माहिती होती. पण अचानक आज सकाळीच माहिती मिळाली की त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळे धक्काच बसलेला आहे. वसंतराव चव्हाण आमचे जुने सहकारी राहिलेले आहेत. आम्ही अतिशय जवळून काम केलेलं आहे. एकमेकांच्या विषयी आमच्या निश्चित आदराची भावना नेहमीच कायम राहिलेली आहे आणि आम्ही एकत्र काम करत असताना विविध राजकीय चढउतार असतील, सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांना मिळालेली संधी असो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायची संधी असो, त्यांनी त्याचा पुरेपूर चांगला उपयोग करून समाज उपयोगी अनेक चांगले निर्णय त्यांनी त्यांच्या काळात घेतले. आणि बळवंतरावजी चव्हाण त्यांचे वडील जे आमदार होते, त्यानंतर त्यांचा वारसा पुढे चालवण्याचं काम वसंतराव चव्हाणांनी अतिशय निष्पक्षपणे चांगल्या पद्धतीने जिम्मेदारीने पार पाडलेलं आहे. आणि अशा प्रकारचा हा सहकारी हा आमच्यातून जाणं ही निश्चितच आम्हा सर्वांना अतिशय दुःख देणारी, वेदना देणारी आणि एक आपला जवळचा कौटुंबिक सदस्य गेल्याची भावना आम्हा सर्वांच्या मनामध्ये आज आहे. त्यामुळे त्यांचं जाणं हे निश्चितच खटकणारं आहे. त्यांचं जाणं आम्हाला अतिशय दुःख देणारी अशी ही प्रसंग आहे. आणि म्हणून ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि कुटुंबियांना अशा दुःखाच्या क्षणामध्ये एक शक्ती देवो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.